नमस्कार भाऊ बहिणीसोन, जय खानदेश. तर मी कविता पाटील तुमना पुढे आज एक अहिराणी कविता वाची देखाड राहणू. त्या कविताना कवी शेतस श्री दिलीप हिरामण पाटील. तर त्या भाऊ आपला खानदेशना शेतस, कापडणाना, तालुका जिल्हा धुळेना शेतस त्या. तर कविताना नाव शे जन्म माले बी लेऊ दे. तर ऐका भाऊ बहिणीसून कविता. तू जसा जग देख तसं माले बी देखू दे, नको मारू ओ माय माले बी जन्म लेऊ दे. नको करू गर्भपात माय तू, इतली कशी कठोर मननी झाई तू. या जग दुनियामा माले बी येऊ दे, नको मारू ओ माय माले बी जन्म लेऊ दे. हुंडा लागस म्हणीन मना त्रास वाटस का? हुंडा लागस म्हणीसन मना त्रास वाटस का? झरा तुना मायना म्हणीसन आटस का? दादाना राखी करता तरी माले येऊ दे, नको मारू माय ओ माले जन्म लेऊ दे. तू बहीण तू कन्या तू बी एक स्त्री से, तू कालदीन जठे व्हती तठे मी आज शे. तू बहीण तू कन्या तू बी एक स्त्री से, तू कालदीन जठे व्हती तठे मी शे. तू जप नातं तसं नातं माले बी जपू दे, नको मारू माय माले जन्म लेऊ दे. तू देखी देख माय मी परत येवाव नई, तू देख माय मी परत येवाव नई. भाग्य कन्यादानले न तुले कधी भेटाव नई. डोया भरी येतस तुना पदर माले होऊ दे, डोया भरी येतीन तुना पदर माले होऊ दे. नको माय मारू माले जन्म बी लेऊ दे. तर हाई कविता म्हणजे भाऊ बहिणीसोन, जे गर्भ चेक करतस आणि क्रिटिंग करी टाकतस, तर तेव्हा ती पोरना काय दोष रास? तर ती पोरना मनमादला शब्द शेतस भाऊ, त्या कवीनी भाऊसनी आपला शब्द वाटे त्या मांडेल शेतस. तर हाई कविता तुमले कशी वाटणी भाऊ बहिणीसोन ते सांगा. जय खानदेश.